माझा भीम झाला, बाई बाई माझा भीम झाला, माझा भीम झाला बाई बाई माझा भीम झाला, माझा भीम झाला. आणि म्हणून कवी लिहितात, सूर्याने तुला, जो सूर्य तुमच्या माझ्या झोपडीवर सूर्य किरण टाकायचा विसरला होता, त्या झोपडीत ज्ञान भास्कराने, ज्ञान भास्कर म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर, जी ज्योत लावली, जे किरण आपल्या झोपडीमध्ये टाकले, आपली झोपडी त्या ज्ञानानं उजाळून निघाली. म्हणून कवी लिहितात, सूर्याने तुला तेज केले बहाल, सूर्याने तुला तेज केले बहाल, ज्वालामुखी परी झाला जहाल. ज्वालामुखी जी धरतीला फाडून काढते, तप्तरस असतो, जी धरतीला फाडून काढते आणि गावची गाव खाली बुडवून घेते, अगदी तद्वतच बाबासाहेबांच्या बुद्धीची ताकद. आणि म्हणून कवी लिहितात, जुलमी रूढीला केले बहाल, जुलमी रूढीला केलं बहाल, ज्योतिबानंतर खरा बंडवाला, ज्योतिबानंतर खरा बंडवाला, माझा भीम झाला बाई बाई माझा भीम झाला, माझा भीम झाला बाई बाई माझा भीम झाला. लाख लाखोच्या गळ्याची, क्या बात है, लाखोच्या गळ्याची खरी कंठमाला, लाखोच्या गळ्याची खरी कंठमाला.
माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला, माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला, माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला.
शांतीचा सागर, क्रांतीच्या ज्वाला, शांतीचा सागर, क्रांतीच्या ज्वाला. आहा, क्या बात है.
माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला, माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला, माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला.
माझा भीम झाला, माझा, माझा भीम झाला बाय,
माझा भीम झाला, माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला, माझा भीम झाला बाय बाय, माझा भीम झाला.
हा. वंदन गीताने सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाला. कृपया असंच सर्वांनी सहकार्य द्या. आपल्या सभेत सुंदर अशा प्रकारची गीतं सादर होतील.
बरं सर, आता तुमचाच भीम झाला, आमचा भीम नाही झाला.
जय भीम. आयुष्यमान तथा आदरणीय राहुलजी पाईकराव यांच्याकडून अतिशय मोठ्या अंतकरणानं 51 रुपयाची भेट मिळाली.
माझा भाचा ते.
आभारी आहोत, ऋणी आहोत, धन्यवाद. येत कदाचित तुमचा भाचा जर असा असता, तुमच्यासारखा जर असता, तर हे 50 रुपये दिले नसते.
आरपीआयचा नेता,
हॅलो.
कारण हे 50 रुपये तिकडेच
ऐक ना, अरे ते एक माईकचं सेटिंग लाव ना.
आयुष्यमान तथा आदरणीय भगवानरावजी येडे यांच्याकडून अतिशय मोठ्या अंतकरणानं 200 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे.
हा?
आभारी आहोत. एकदा सर्वांच्या त्यांच्यासाठी एकदा टाळी प्लीज. काय ना, समाधान कल्याण पाईकराव यांच्याकडून सुद्धा 121 मिळालेत. 21 रुपये आता आणि 100 रुपये सकाळी बरं का, जाता जाता चालेल ना. आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद.
तर माता माऊल्यांनो, पिशवीमध्ये हात दमादमाने जातोय, परंतु आम्हाला कलाकाराला बक्षीस ही अपेक्षा नसते. परंतु मोदी साहेबांनी, मोदीने अजूनपर्यंत
फोन फोन
फोन घरी.
सगळ्या गोष्टीवर GST लावला, परंतु टाळ्यावर
फोन लावला मग माईक
काय?
माईक साठी फोन लावला म्हणलं एक माईक
अजूनपर्यंत GST लावलेला नाही. तुम्ही फक्त आम्हाला टाळ्या द्यायच्या आहेत, जोरदार टाळ्या टाळ्या.
माईकच आनंद.
कलाकारांना हीच अपेक्षा असते, कारण कलाकार घाबरतो तो टाळ्या नाही दिल्या तर, आणि रिकाम्या खुर्च्यांना, त्या खुर्च्या भरभरून असल्या पाहिजे आणि टाळ्या जोरदार असल्या पाहिजे. बस.
लाईव्ह काय?
हे युगंधराला
Hello hello hello
क्रांतीवीराला, तर हे युगंधराला क्रांतीवीराला.
पुरत आहे ना.
हॅलो.
स्टँड नाही का? स्टँड
मला म्हणजे पाठीमाग म्हणता येईल.
जाऊन आलो रे जरा.
हाय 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 ना, दिलंय ना.
संजूला घे रे. संजूला गाणं बाई.
Hello.
Hello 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 hello.
त्याला मंदिरात घ्या म्हणून.
कोणाला?
हे युगंधराला
झोपायला आणून त्याला मंदिरात.
तू येशील का?
मुसदी धराला, हे युगंधराला मुसदी
डोईलाच कोंडून टाकतो कसं शेजार तया पुढं,
12 12.
धराला, जोडणी दोन्ही कराला, करुवंदन भीमरायाला, वंदन भीमरायाला.
तया पुढं ते रोडला राहिलं का ते त्याचं काम नाही
करुवंदन भीमरायाला, करुवंदन भीमरायाला, करुवंदन भीमरायाला.
युगंधराला क्रांती वीराला, युगंधराला क्रांती वीराला, मुसदी धुरंधराला,
युगंधराला क्रांतीवीराला, करू वंदन भीमरायाला, करू वंदन
भीमरायाला, करू वंदन भीमरायाला. निळते अंबर आणि धरती, भीमरायाला वंदन करती.
भीमरायाला वंदन कर.